लोकसभा निवडणुकीमुळे राज्यात राजकीय घडामोडींना चांगलाच वेग आलाय. महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात बैठकांचं सत्र सुरू आहे. या दोन्ही आघाड्यांनी आपल्या सर्व उमेदवारांची घोषणा केलेली नाही. वंचित बहुजन आघाडीच्या भूमिकेमुळे महाविकास आघाडी अडचणीत सापडली आहे. यावरच आता काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी प्रतिक्रिया दिली आहे. काँग्रेसकडून नाना पटोले यांना उमेदवारी दिली जाऊ शकते असंही सांगितलं जात आहे. याचेही स्पष्टीकरण पटोले यांनी दिले. नाना पटोले यांनी माध्यम यावेळी बोलताना ते वंचित बहुजन आघाडीच्या महायुतीच्या समावेशावर भाष्य केलं. आमची मित्रपक्षांची चर्चा सुरू आहे. वंचित बहुजन आघाडीसोबतही आमची चर्चा केली आहे. वंचितचा महाविकास आघाडीत कसा प्रवेश करता येईल यावर चर्चा सुरू आहे. आज किंवा उद्या जागावाटप तसेच उमेदवारांची नावे निश्चित होतील. आमच्या मित्रपक्षांच्या काही मागण्या आहेत, त्या मागण्यांवर तोडगा काढून पुढे जायचे असं मत देखील पटोले यांनी व्यक्त केलंय.